राज्यात आजही पावसाचा इशारा देण्यात आलाय. कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात पावसाचा अंदाज वर्तवलाय. कोकणात विजांच्या कडकडाटासह पाऊस बरसणार आहे, तर मध्य महाराष्ट्रात वादळी वाऱ्याच्या पावसाचा इशारा देण्यात आलाय. मराठवाडा आणि विदर्भाच्या देखील बहुतांश भागांमध्ये आज पाऊस पडणार आहे. ते पुणे जिल्ह्यात अनेक ठिकाणी उच्चांकी पावसाची नोंद झाली. शहरात पावसाचं प्रमाण कमी असलं तरी जिल्ह्यातील दौंड, इंदापूर, बारामती तालुक्याला अतिवृष्टीनं झोडपलंय. हवामान विभागानं पुण्याला ऑरेंज अलर्ट दिला होता. त्यानुसार शहर आणि परिसरात पावसाच्या जोरदार सरी कोसळतात. पुणे जिल्ह्यातील सर्वाधिक पावसाची नोंद दौंड तालुक्यात झाली आहे. दौंड तालुक्यात अठ्ठ्याण्णव मिलीमीटर पाऊस झालाय. तालुक्यात झालेल्या पावसात चारचाकी गाड्या पाण्याखाली गेल्या होत्या. दौंड नंतर लोणावळ्यात काल शहात्तर मिलीमीटर पावसाची नोंद झाली. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात धामापूर मो-, मोगारणे भागामध्ये घरावर दरड कोसळली. संरक्षक भिंत कोसळून नुकसान झालंय. या घराच्या पडवीत गाय बांधलेली होती. या अपघातात ती गंभीर जखमी झाली.